हे बघा, हे बघा, महाराष्ट्रामधून तासाला शेकडो कॉल्स आहेत माझ्यासाठी आणि ते अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारे, जीवे मारण्याची धमकी देणारे आणि तू आज कुठल्या मेळाव्याला जातोयस, आज आम्ही बघून घेतो. ज्या ज्या एरियामध्ये मी जातोय, मेळावे होत आहेत, त्या त्या एरियातल्या लोकांचे कॉल येत आहेत आणि हे शेकडो कॉल येत आहेत. माझं ओबीसी बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम्ही तर जीव मुठीमध्ये घेऊनच ओबीसींची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय, सामाजिक न्यायाची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझा जीव जरी गेला, जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजपर्यंत 7 ते 8 वेळा हल्ले झालेले आहेत. मी मेलो तरी तुम्ही ओबीसी बांधवांनी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांनी, माझ्या दलित ओबीसी सगळ्या बांधवांनी ही लढाई मोठ्या नेटानं पुढं चालवावी. तरुणांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, माझा बळी गेला तरी चालेल, पण तुम्ही पुढे या आणि हे आपल्या न्याय हक्क अधिकाराची लढाई पुढे चालवा. कारण फुले शाहू आंबेडकर आता परत जन्माला येणार नाहीत. आपल्या हक्क अधिकाराचं, आरक्षणाचं संरक्षण तुम्हाला पुढे येऊन करावं लागेल. कारण आता समता, बंधुता, न्याय, मागासलेपण किंवा कोण सुशिक्षित झालं, कोण अशिक्षित झालं, कोण पिछडलं गेलं, कोणावरती सामाजिक अन्याय झालाय, ही ऐकून घेण्याची मानसिकता इथल्या शासनांची नाही, आमदार खासदारांची नाही, मंत्र्यांची नाही. त्यांना फक्त पडलंय निवडणुका जिंकणं, आपला पक्ष वाढवणं.
सुरक्षा देण्यात आली तुम्हाला, तरी देखील तुम्ही म्हणताय मला
सुरक्षा देऊनही आतापर्यंत 7 ते 8 वेळा हल्ले झालेले आहेत. माझ्यावर 10-10, 12-12 पोलीस असूनही लोकांनी गाडीवरती दगड टाकलेले आहेत, चपला फेकलेले आहेत, हाणमार करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं पुढं काहीही होऊ शकतं. त्यामुळं माझी ओबीसी बांधवांना विनंती आहे की तुम्ही, मी मेलो तरी तुम्ही ही लढाई मोठ्या नेटानं पुढे चालवाल.